मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, एक आगळी वेगळी मुलाखत आपण घेत आहोत. एक सर्वसामान्य शेतकरी आहेत आणि जवळपास ते नाही म्हटलं तर 6 ते 7 बैल आहेत त्यांच्याकडे आणि खिलार गाईचं संगोपन पण ते करतात निस्वार्थपणे आणि त्यांच्या काय अडचणी आहेत ते आपण या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. पैलवान आहेत स्वतः ते. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
महेश शिंदे.
बर, पैलवान आहात असं कळलं मला.
पहिलवान आहे, 20 वर्ष तालीम केली मी.
बर.
कोरोनापासून घरी आलो ते गेलो नाही माघारी, शेतीच करायला.
का बर? काय म्हणजे पैलवान की म्हणजे का केली नाही पुढं कसं काय?
नाही, घरी जरा आलो, घरी माघारी जा बैलात हे मन रमलं माझं.
बर बर.
गाया आहे.
म्हणजे एक प्रकारे बैलगाडी क्षेत्र आवड निर्माण झाली.
आवड झाली, घरी आलो आणि बैलगाडी क्षेत्र चालू झालं.
बर बर. काय सर्वसामान्यांचा खेळ राहिला नाही आता सध्या. बऱ्याचशा पैऱ्याच्या अडचणी, वायदी प्रकरण वाढतंय, परत टॉपचे पैरे काय भेटत नाही, काय अडचणी येतात काय?
पैरा मागितला की आधी किती देतो म्हणते ते, पैसे किती देता, दिलं पैसे तरी आपल्या बैलाला बैल पुरत नाही.
हा. बर. हा.
मग चांगलं लय पैसे घालवलं वायदीवर ही, त्यामुळं घरचीच गाडी हाणाय ठरवलं आणि घरीच केली.
बर. हा.
4-5, पहिल्यांदा एक घेतलं, परत 2 घेतली, अशी 5-6 झाली ती माझ्यापाशी आता.
एक प्रकारे वैतागला तुम्ही. वायदी किती वायदी दिली?
हा, वैतागलो वायदीला. वायदी नाही म्हणलं तरी एक 2-2.5 लाख रुपये गेली माझी वायदी.
आयुष्य म्हणजे काबड कष्ट करता तुम्ही, शेती करता आणि बर.
शेतकरी माणूस आहे, पण नाद असल्यामुळं दिली, छंद लागला त्याची आवड.
हा, घरच्यांनी कधी विरोध नाही का केला की बाळा एवढी आता एवढे पैसे खर्च करू नको, काय असं झालं का काय?
करते ती विरोध, आई वडील विरोध करते, पण भाव आम्हाला सगळ्याला नाद असल्यामुळं होऊन जाते.
बर बर. कसं मॅनेज कसं करता आता हे बैलगाडी क्षेत्र आपण पाहताय, अड्ड्यावर यायचं ना म्हटलं तर 15 ते 20 हजार रुपये खर्च आहे, 10-15 हजार रुपये तर कुठं नाही गेले, 8-10 हजार. कसं मॅनेजमेंट असते ते म्हणजे?
जाते. मॅरेज काय शेतीतनच काय येतं ना ते इकडे तिकडे भागाभागी करायचं नाही यायचं.
शेतीचं म्हणजे 3-13 3-12 काम असते शेतीत, काय काय खरं नसते.
हा, शेतीचं शेतीत काय
कसं म्हणजे भागवता कसं सर्व?
भागवायचं काय असंच शेतीतनं हे उत्पन्न येतं त्यातनं आपलं करायचं.
बर बर.
त्याच पैशाचं त्याच्या मैदानाला नाही जायचं, असं तेव्हा जायचं.
तुम्ही म्हणाला जाईल त्या अड्ड्यात बैल गटपास होते, पण कुठे बर बर.
गट पास होतो, सीमेत ताकाताकी होती.
नाव काय बैलांचं कसं काय?
माझ्या बैलांना नंद्या, हिर्या, राहुल्या, सुरत्या, सर्ज्या.
बर बर. तुमचा एक जुना बैल पळायचं, त्याचं नाव काय?
जुना बैल एक बंदीच्या आधी सुरत्या म्हणाला बैल लय फॉर्म टॉप मध्ये पळालाय.
चांगला पळायचं. बर बर.
जाईन तिथं गोलाल म्हणजे पहिला दुसरा गोलात राहायचा फिक्सच.
ते नाव केलेलं. तो बैल वारल्यापासून तुमच्या दावणीला चांगला बैल घातलाय का म्हणजे पाय?
चांगलं नाव केलं. नाही अजून नाही, तेच चालू आहे, त्यासाठीच प्रयत्न करतोय.
बर बर. कशा असं म्हणतात दावणीला एकमेव गज बैल घडतो, असं काय असतंय काय तसं काय विषय काय?
तसं म्हणते ते, पण आपल्याला ती सिद्ध करून दाखवायचं अजून घडतं ते एकच नाही होत, अनेक घडते.
बर बर. एक प्रकारे आता तुम्ही म्हटलं तसं 5 ते 6 वासरं घेतलेत, सुरुवातीचा काळ आहे तुमचा बैलगाडी क्षेत्रामध्ये, आता वासरं घडवताय तुम्ही, तर कशा पद्धतीने प्रोसेस कशा पद्धतीने सुरू आहेत की बाबा मोठेपणी कुठेतरी त्या वासरांना नाव करावं, चार पैसे त्यातनं फायदा व्हावा आपल्याला, कशा पद्धतीने ते नियोजन कसं करता काय?
घडवतो. नियोजन आता बैल दोन पहिल्यांदा वासर घेतली, फेऱ्याला हे पैसे देऊन आता बैल तयार केला ते मी दोन, त्यामुळं आता बारकी वासर घेऊन त्यांच्या संग हे चालू आहे.
बर, घरचीच गाडी पळवते.
हां, घरचीच गाडी पळवत.
बर बर. आता अड्ड्यावर यायचं म्हटलं तर 8-10 मुलं तर लागतातच कंपल्सरी, पोरं सोबतच.
पोर असते ती संग. पोर ते हे पंढरपूर तालुका.
गाव कोणतं तुमचं? बर बर, पंढरपूरवरून. शेती काय काय लावले काय?
शेती काय ऊस.
ऊसच असते, बाग आहे ती.
हां, ऊस. बाग आहेत नद्याकडं आहे भीमा नदी.
हा हा, पाण्याचा काय विषय नाही.
पाणी नाही, पाणी नाही अडचण.
आता येता तुम्ही अड्ड्यावर येता, ज्यावेळेस गटाला हार झाली काय झाली, काय मनामध्ये दुःख वगैरे वाटतं की की बाबा आपला पण आता मोठे बैलगाडी मालक बघतो त्यांच्याकडे बघून असं वाटतं का की बाबा कुठेतरी आपले पण दिवस येतील तसे, काय वाटतं तसं मी?
वाटतं वाटतं जाताना आयला गुलाला गट तरी पास व्हावा, सेमी पास व्हावा असं वाटतं मनात, पण अजून आपलं दिवस आला नाही तर म्हणायचं आपलं आणि जायचं.
हा बर. ते दिवस येण्यासाठी सर्वसामान्यांनी काय करावं, तुमच्या तुमच्या अनुभवानुसार सांगा काय काय करायला?
सर्व सामान्याने एकामेकाला बैल द्यावी, मोठ्याले नाद लागून.
बर, म्हणजे एकमेकाला पैरे दिले पाहिजे सर्वसामान्य.
हां, सहकार्य एकमेकाला केलं पाहिजे तरच गोरगरीब सामान माणूस वर येणार. वरली वरच आहे ती, खाली खाली जायती, खालनं वर जाय म्हणलं वायदी मध्ये येते.
वायदी तुम्ही म्हटलं तसं 2.5 लाख वायदी दिली. 2.5 लाख वायदी म्हणजे काय कमी नव्हे. काय म्हणजे बैलगाडी मालकांचं काय म्हणणं होतं यावर की बाबा कशा पद्धतीने वायदी मागितली जाते ते सांगा एकदा.
वायदी फोन केला की तुमचा बैल किती पळतोय आधी व्हिडिओ पाठवद्या, पाठवायचा.
बर.
मग चांगला पळत असले मग एवढं आम्ही घेतोय म्हणते ती, एवढं हे देतोय म्हणते ती.
हम्म.
दुसरा एक जण म्हणतो मला 10,000 देते ती, 15,000 देते ती, तुम्ही किती देताय? बरं तुम्ही जवळ जाया का, जवळ असलं तरी म्हणते ती बरं तू 7,000 रुपये दे, 10 दे, मी दुसऱ्याकडून 20,000 घेतोय, तू 10 दे, असं घेते ती.
बर. काय होतं दादा, सर्वसामान्य शेतकरी काय काय एवढे पण एवढी बिकट परिस्थिती असते, जवळपास MIDC मध्ये कामाला जाऊन काय काय नाद जपणारे आहे तिथं, म्हणजे 10-12 हजारावर नोकरी करून त्यांनी काय करायचं? <laughs>
ते काय नाद आहे, नादा पुढं सगळं हे ते काय नाद शेवट.
हा, नाद पाहिजे फक्त बस.
शेवट नाद. पैसे कोण बघते तेव्हा नाद घरात.
बैल कोणत्या खांदी पळते तुमची, कशी काय?
माझी सगळी बैल दोन्ही खांदी पळते ती, आतनं बाहेर कुठनं पाहिजे, चांगली पाहिजे.
दोन्ही खांदी पळते, चांगली पळतात. बर बर. तुमचा नंबर सांगा, म्हणजे तुम्हाला काही अडचण पायऱ्याला वगैरे कॉन्टॅक्ट करू शकतात माणसं.
90 67 36 51 51.
बर. मित्रांनो, या नंबरवर संपर्क करू शकता आणि सर्वसामान्य जे बैलगाडी मालक आहेत एकमेकाशी जर व्यवस्थित बोलून चालून राहिलं तरच हे क्षेत्र टिकणार आहे. आणि या क्षेत्राला सर्वसामान्यांची का गरज आहे हा शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला. सर्वसामान्य बैलगाडी मालकांची या क्षेत्राला का गरज आहे?
म्हणजे क्षेत्र हे पुढं चालू राहण्यासाठी.
सर्वसामान्य बैल मालक आलं तरच मैदानाला शोभा येते या, सगळं हे होतं, नाही तर काय नाही. म्हणजे मोठी येऊन काय 10-5 मोठी आहे ती, मोठ्याला मैदान होत नाही. सर्वसामान्य असल्याशिवाय मैदान होत नाही.
एवढ्या गाड्या जुळणार नाही.
गाड्या जुळणार नाही ते. आज 1000 गाडी जुळली, यात सर्वसामान्य चांगल्या 700-800 गाड्या सर्वसामान्य आहे त्या.
मग सरासरी 80%
सर्वसामान्य आहे ते लोक यात.
बर, चालतंय दादा, चला.
चल.